पुढची बातमी. आधी 50% करबॉम्ब, इराणमधल्या चाबहार बंदरावर निर्बंध, मग H1B व्हिसाच्या शुल्कामध्ये भरमसाठ वाढ. एका मागोमाग एक असे बॉम्ब टाकल्यानंतर आता अमेरिकेचे अध्यक्ष Donald trump यांनी आणखी एक धक्का दिलाय. यामुळे भारतातलं औषध निर्मिती क्षेत्र अडचणीत येण्याची शक्यता आहे. बघूया याबद्दलचाच हा Special Report.
ट्रम्प यांच्या टॅरिफ बॉम्बचा एक नवा फटका आता भारताला बसणार आहे. कपडे, मौल्यवान वस्तू, दागिने, फर्निचर, सी फूड अशा वस्तूंच्या नंतर आता हा बॉम्ब आहे भारतीय औषधांवरचा. कारण ब्रँडेड किंवा पेटंट केलेल्या औषधांवर तब्बल 100% कर लावण्याची घोषणा ट्रम्प यांनी केली आहे आणि येत्या 1 ऑक्टोबरपासून हा कर लागू केला जाणार आहे. भारताच्या एकूण औषध निर्यातीपैकी 31% औषधांची निर्यात ही अमेरिकेत होते. त्यामुळे टॅरिफचा सर्वात मोठा फटका भारताला बसणार आहे. ज्या कंपन्या या अमेरिकेत आपला प्लांट टाकून औषध निर्मिती करतील अशांना या करातून सूटही देण्यात येणार आहे. Donald trump यांचे नवे टॅरिफ बॉम्ब काय सांगतात ते पाहूया. औषधांवर 100% टॅरिफ, किचन कॅबिनेट्स, बाथरूम व्हॅनिटीजवर 50% टॅरिफ, कुशन किंवा गाद्या लावलेल्या फर्निचरवर 30% टॅरिफ, अवजड ट्रकवर 25% टॅरिफ.
भारताकडनं प्रतिवर्षी साधारणतः एक 30 अब्ज डॉलर्सचे जे मेडिसिन्स आहेत किंवा ॲक्टिव्ह फार्मास्युटिकल इन्ग्रेडियंट्स आहेत याची निर्यात ही केली जाते. त्यापैकी ऑलमोस्ट 30% निर्यात जी आहे भारताची ती अमेरिकेला होत असते. ही निर्यात साधारणतः 10.5 अब्ज डॉलर्स एवढी प्रचंड मोठ्या प्रमाणावरती औषधांची निर्यात ही भारताकडनं अमेरिकेला होती. अर्थात यामध्ये एक महत्त्वाची बाब अशी आहे की भारताकडनं अमेरिकेला जी निर्यात होती त्यामध्ये साधारणतः 9 अब्ज डॉलर्सची म्हणजे 10.5 पैकी 9 अब्ज डॉलर्सचे Generic medicines जे आहेत हे प्रामुख्याने अमेरिकेला निर्यात केले जातात आणि ब्रँडेड आणि जे Patented medicines आहेत ते साधारणतः 1 अब्जाच्या आसपासचे तिकडं निर्यात केले जातात.
अमेरिकेतल्या डॉक्टरांनी लिहिलेल्या प्रत्येक 10 प्रिस्क्रिप्शनपैकी सुमारे 4 प्रिस्क्रिप्शन भारतीय कंपन्यांनी बनवलेल्या औषधांसाठी असतात असा ढोबळ दावा होतो. त्यामुळे America first किंवा मेक इन इंडिया अमेरिका धोरणाचा भाग म्हणून ट्रम्प यांनी असा निर्णय घेतल्याचा कयास बांधला जातोय. दुसरीकडे ट्रम्प यांना असंही वाटतंय की औषधांसाठी इतक्या मोठ्या प्रमाणावर दुसऱ्या देशावर अवलंबून राहणं हा राष्ट्रीय सुरक्षेला धोका असू शकतो. याच साऱ्यातून असे निर्णय आता पुढे येताना दिसत आहेत. 2023च्या आकडेवारीनुसार 6316 भारतीय औषधांना FDAची मान्यता आहे. अमेरिकेतली सर्वाधिक 47% औषधं ही भारताची आहेत, तर भारतात बनलेल्या 31% औषधांची निर्यात अमेरिकेला होत असते. भारताची औषध निर्यात 8.73 अब्ज डॉलर्स म्हणजे 77,000 कोटींची आहे. Sun Pharma, Reddy's Laboratories, Cipla, Lupin, Aurobindo Pharma या टॉपच्या निर्यातदार कंपन्या आहेत. अँटीबायोटिक, अँटीडायबेटिक्स, आयब्रुफेन मेटफॉर्मिन, ॲटोवेटेस्टिनला मोठी मागणी आहे.
Donald trump यांचा जोपर्यंत ब्लॅक अँड व्हाईटमध्ये ही एक्झिक्युटिव्ह ऑर्डर येत नाही तोपर्यंत ती गोष्ट क्लिअर होणार नाही की जेनेरिक मेडिसिनचा देखील त्यामध्ये समावेश आहे की नाही. पण जर अशा स्वरूपाने असेल तर निश्चितपणे तो आपल्या फार्मास्युटिकल इंडस्ट्रीला मोठा धक्का असेल. मात्र जर तो केवळ ब्रँडेड आणि पेटेंटेड मेडिसिन्सवरती असेल तर त्याचा इम्पॅक्ट इतका मोठ्या प्रमाणावर जाणवणार नाही. मात्र जेनेरिकमध्ये देखील काही अशा कंपन्या आहेत, ब्रँडेड कंपन्या आहेत की ते जेनेरिक मेडिसिन प्रोड्यूस करून त्या अमेरिकेला विकतात, त्यांच्यावरती याचा परिणाम होण्याची शक्यता ही नाकारता येत नाही.
या सगळ्याचा परिणाम भारताच्या शेअर बाजारावरही पाहायला मिळालाय. दिवस अखेर Sensex 733 अंकांनी घसरलाय आणि 80,426 वर स्थिरावलाय. तर Nifty मध्येही 236 अंकांची घसरण झालेली दिसतेय. औषध कंपन्यांचे शेअर्स तब्बल 8 टक्क्यांनी गडगडले आहेत. भारतामधून अमेरिकेला होणाऱ्या औषध निर्यातीवरच टॅरिफ लागल्यानं आपला पुरवठा तरी घटेल आणि औषधांच्या किमती वाढतील. भारतासाठी ट्रम्पचा हा धक्का इतर देशांसाठी संधी असू शकते. आधी 50% टॅरिफ, मग H1B visa आणि आता औषधांवर 100% कर लादून ट्रम्प यांनी भारताची जमेल तितकी कोंडी करण्याचा प्रयत्न केलाय. ट्रम्प यांनी रचलेला हा चक्रव्यूह भारत आता कसा भेदणार आहे हेच पाहायचंय.